आपलं मत कुणाला कळू नये यासाठी गुप्त मतदान पद्धत आहे. मात्र उस्मानाबादमध्ये एका मतदाराने या उद्देशालाच हरताळ फासलाय. या मतदाराने चक्क मतदानाचं थेट Facebook live केलंय. NCPच्या कार्यकर्त्याकडूनच हे मतदानाचं Facebook live करण्यात आलेलं आहे. मतदारानेच कशा पद्धतीने लोकशाहीच्या या उद्देशाला हरताळ फासलाय ते पाहायला मिळते. दरम्यान पोलिसांनी सुद्धा आता कारवाईचे संकेत दिलेत. बघूया नेमकं काय घडलंय.
दादा हे बघा, तुम्हालाच मत दिलं. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याकडून मतदानाचं FBLIVE. मतदारानेच फासला उद्देशाला हरताळ. लोकशाहीनं आपल्याला मतदानाचा अधिकार दिलाय. मतदान कुणाला करावं याचा सर्वस्वी अधिकार मतदाराला आहे. असं असतानाही उस्मानाबादमध्ये एका मतदारानं या उद्देशालाच हरताळ फासलाय. हा मतदार मतदान कक्षात मोबाईल घेऊन गेला. त्यानं थेट फेसबुकवरून लाईव्ह सुरू केलं. ईव्हीएम मशीनवर राष्ट्रवादी उमेदवाराच्या नावासमोरील घड्याळाचं बटन दाबलं आणि अंगठा दाखवून राष्ट्रवादीलाच मत दिल्याचा इशारा केला. पुन्हा एकदा पहा या मतदारानं काय केलं. FBLIVE करणारा हा मतदार राष्ट्रवादीच्या विद्यार्थी संघटनेचा कार्यकर्ता आहे. FBLIVE करताना दादा तुमचा विजय निश्चित, दादा तुम्हीच असाही उल्लेख त्यानं केलाय. या प्रकारानंतर पोलिसांनी सोशल मीडियात मतदानाचे फोटो आणि व्हिडिओ टाकणाऱ्यांना तंबी दिली आहे.
सगळ्या मतदारांना विनंती आहे, कोणी मतदार केंद्राआत मोबाईल घेऊन प्रवेश करू नये, ते प्रतिबंध आहे. मोबाईल घेऊन जायचे नाही. कोणी घेऊन गेले त्यांच्यावर गुन्हा दाखल होणार आहे आणि तुमच्यावर कारवाई होणार आहे.
मतदान हा तुम्हाला घटनेनं दिलेला अधिकार आहे. मात्र या अधिकाराबरोबरच गुप्ततेचं पालन हे देखील आपलं कर्तव्य आहे. त्यामुळे असला प्रकार करून तुम्ही लोकशाहीला हरताळ फासू नका, अन्यथा तुमच्यावर देखील कायदेशीर कारवाई होऊ शकते. संभाजी थोरात, Saam TV, Osmanabad.